गेल्या वर्षीचं हे मैदान गावठी गटामध्ये एक नंबरने पटकावलं होतं. भैरी चंडिका प्रसन्न बोरगाव चिपळूणकरांच्या शंभू आणि बच्चाला ड्रायव्हर होता राजू लाड आणि वेळ नोंदवली होती 18 सेकंद 31 पॉईंट. आज बघूया 2025 मधला गावठी गटाचा मानकरी कोण होणार. स्पर्धेला सुरुवात होते. आंबेकरांचा साज म्हणजेच बागवाडी ग्रुप. जोरदार टाळ्या होऊद्या. पहिली जोडी सुटली. सुंदर अशी जोडी पळते. शिट्टी वाजली, जोडी सुटली. आतल्या रॅलिंगकडे जाऊ नको बाबा. आतल्या रॅलिंगला जरा जरी टच झाला तरी जोडी बाद आहे. वाढव. हा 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 हा, सुंदर अशी गती घेतली. जबरदस्त पानाची जोडी खरोखर मानातच पळते. आणि चेतक मैदानात येऊ द्या.
उपलब्ध करून देणाऱ्या मंगलाताई कुलकर्णी.
गोकर्णे विग्रवलीकरांचा शंकर आणि चेतकाला सौरभ जोडी पळवणार आहे. गावठी गटातली एक नंबरची जोडी. नियम जे सगळीकडे असतात ते चित्र आहे. परत एकदा सांगतो,
प्रमुख पाहुण्यांना जागा करून द्यायची आहे.
आतमधल्या रॅलिंगला जाताना येताना कधी पण बैल, ड्रायव्हर आणि नांगर याचा कुठलाही अवयव लागता कामा नये. बाहेरच्या बाजूला एक बैल लागला तरी माफ आहे, पण दोन्ही बैल लागले तर जोडी बाद आहे. ड्रायव्हर पडला तरी चालेल, पण लुमणी आणि कासरा काहीतरी एक हातात असणं गरजेचं आहे. या कोपऱ्यात येऊच नका कोणी, सगळ्यांनी मग खाली हो, वेळ काढू नका. पुढच्या जोड्या तयार ठेवा. 15 जोड्या झोपून तयार राहायचं आहे. हा चला आवरा.
रुपेशजी कदम साहेब, आपलं खूप खूप धन्यवाद.
या जोडी बाहेर जाऊ दे. सौरभ, जोडी बाहेर काढ इथूनच. परत सोडू नका. एकदा पहिले इसकाटली की ती लॅरिंग वगैरे तोडून टाकतील. घ्या बाहेर. पहिल्या टप्प्यात तर जोडी बाद झाली, पण शो साठी त्यांना सोडली जाते. सुरुवातीची जोडी आहे. चला 2 नंबर जोडी घ्या पुढे. भैरी चंडिका प्रसन्ना सत्यवान लाड शिरवली जोडी येऊ द्या मैदानात.
छत्री कुठं आहे? छत्री.
साठी छकड्याला एकटा पळाला होता आणि मालकाचं नाव संपूर्ण महाराष्ट्रभर केलं होतं. असा कुंभारली एक्सप्रेस संकेत जाधव कुंभारलीकरांचा शंकर. उजवीकडे शंकर, डावीकडे बावड्या. जोडीचा ड्रायव्हर राजू. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. हो, जाऊ दे जोरात. उठ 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 उठ. फिरो फिरो. हे शंकर लागले, शंकर लागले. वाढव. अरे वा, जबरदस्त गती लागली. येऊ दे जोरात. अतिशय सुंदर. 1782 खाणेकर.
छत्री उघड.
काय मोबाईल आहे काय? ए हा बाय स्वामी तुला भिजायचं.
जाऊ दे, थोड्या वेळाने का होईना पण सुंदर सुट्टी झाली आहे. घे मुन्नाला, घे मुन्नाला, घे मारू. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अरे वा वा वा, ओंकार घाणेकर जबरदस्त अशी गती लागली आहे. मुन्ना आणि मोरा 16:69 जबरदस्त. सॉरी, उमेश सुधाकर कदम, सोन्या ग्रुप धामणी, सोन्या आणि सोन्या, छोटा सोन्या मोठा सोन्या. जोडीचा ड्रायव्हर साहिल बने शेंबवणेवाला. हजारो प्रेक्षकांच्या उपस्थितीत देवरुखचं मानाचं मैदान अर्थात बागवाडीकरांचं मैदान चालू झालंय. सुरुवातीलाच काटा किर्र अशा लढती आहेत. हो सोन्या, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, सुंदर अशी गती लागली. बघा कसा पळतोय छोटासा हा नागवेकरांचा चेला. दुर्दैव जोडीबाद शेवटचा झेंडा लागला. गती जबरदस्त लागली होती पण परतानाला मात्र शेवटचा झेंडा टच झाला आणि जोडी पार. सिद्धू गोपाळ की कोण आहे बघूया. सिद्धू गोपाळ, एक जबरदस्त वेगाची जोडी येते. उजवीकडे पळायला येतोय बिंदूरचा बादशाह जादू आणि डावीकडे पळायला येतोय बाबा.
मोबाईलवर धरू नको छत्री, बाकी काय केलं तरी चला आमच्या
सिद्धू गोपाळ आणि राकेश गोपाळ पाडगावकरांचा घरचा साज पळायला आला.
बाबू बाबू हे हे- हे बैल इथं जर आलं तर आपल्या गोट्या आपल्या आपल्याला पाठी जागा बघायला लागेल.
ज्या जादूनं मुंबईमध्ये बिंजोरच्या अनेक स्पर्धा गाजवल्या तो जादू उजवीकडे आहे आणि या चिखल नांगरणी क्षेत्रातला जबरदस्त नामांकित असा बैल बादल पळणार आहे डावीकडं आणि जोडीचा ड्रायव्हर स्वतः मालक सिद्धू गोपाळ.
हा असू दे,
तुमचा आवाज झाला इथे.
गेला तरी चालेल. मी
पाठीमागे.
काय नाव तुझं युट्यूबचं?
16:69 आतापर्यंत हायेस्ट आहे.
बाप्पा.
बघूया सिद्धू गोपाळचं टार्गेट असणार आहे.
आपली झालं मग फोदरीच्या तुला माहिती आहे.
सुंदर अशी सुट्टी झाली, जोडी गेली, जबरदस्त वेग लागलाय. अतिशय सुंदर 6 सेकंदात परतान झाला. एवढ्या जोरात जबरदस्त वेग लागला. बाहेर बाहेर जातो त्यामुळे वेग वाढणार आहे. काय झाला, जादू का कमी लागतोय, बराच वेळ गेला. 16:67 झाला मैदानात. गावठी गटातली 7 नंबरची जोडी मैदानात येते. जोडीचा ड्रायव्हर ओंकार घाणेकर, निर्वाळ, तालुका चिपळूणवाला.
आपणच बिंजोड घ्यायला गेलो होतो ते एका तोंडाला.
सॉरी, रोहित घाणेकर.
इथून येत नाही आलं तुझ्या.
ना तो आपल्याकडे देत होते आपल्याला.
माझ्याकडे नाही किसनाकडे आहे.
तो आपला बरोबर आहे.
पाठवतो पाठवतो.
सुंदर अशी जोडी सुटली आहे. बघूया काय ठिकाणी काय करतो तो रोहित. घे पिरो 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 पिरो. अतिशय जबरदस्त वेग लागला. वाढव, वाढव, वाढव. एवढ्या जोरात, एवढ्या जोरात.
चित्तर आणि पिस्टन पळतोय. अतिशय सुंदर. 17-77 बाहेरनं बाहेरनं गेला, त्यामुळे वेळ वाढला. प्रमोद देसाई तुरळ, सुंदर आणि बंटी आणि कुंभारकडेवाले आपली जोडी पुढे या.
तो बघ आत आला.
त्याच्यावर
बंटी आला, जोडीचा ड्रायव्हर आकाश दुतम. सुट्टीला परत एकदा रामू उमणे स्वतः.
अरे सत्री लावा याच्यावर, सत्री मरू दे, भिजला तरी काय मोबाईल घरचा
ओंकार गाणेकर सुद्धा मदतीला. हे क्षेत्र मंडळी असं आहे, आम्ही पाहतोय की प्रत्येक जण एकमेकाच्या मदतीला येत असतो.
घरचा मालक आहे ना हा.
कुणी असं म्हणत नाही की तो माझा प्रतिस्पर्धी आहे.
छत्रीचं कोण नाही वाटतं मालक, तू पण नाही ना.
लागला होता पंच. बैलांच्या पायाकडे लक्ष ठेवा, दोन्ही बैल रेषेवरच उभी असायला पाहिजे.
असू दे, हा ठेव खांद्यावर हात ठेव तू माझ्या, काय टेन्शन घेऊ नको.
सगळ्यांसाठी नियम ठेवा. मोहिते साहेब तुम्ही लक्ष ठेवा. सुट्टी वाजली, जोडी सुटली. आकाश दुतम गोयवलीवाला नामांकित असा डुबकी किंग ड्रायव्हर आहे. बघूया काय करतो या ठिकाणी. या जोडीचा वेळ किती घेतोय. तुरळकरांचा सुंदर आणि बंटी पळतोय. ही सुद्धा जोडी बाहेरनं बाहेरनं जाते, त्यामुळे वेळ वाढतोय. 17-27. एवढा वेळ नाही चालणार, कुणालाही वेळ दिली जाणार नाही. दोन तुकाराला जोडी पहिले खाली उतरली पाहिजे. संकेत कामेरकर कंकाडी, 13ला सांबा कानकरी मार्लेश्वर कासारकवण. 18 नंबर पर्यंत जोड्या जपून तयार ठेवा. माने कुंभारकणीकरांचा बाळा आणि चंदराला पळायला. परत एकदा सिद्धू गोपाळ.
ठीक आहे, पलकडा ही जोडी.
तोच पळवतो. मग आता दुसरी.
अरे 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 अरे.
अय छत्रीवाले, दरवर्षी मी सांगतो हा खेळ छत्र्या उघडून बघण्यात मजाच नाही. छत्र्या बंद ठेवून बघा, खेळाची मजा तुम्हाला पण चढेल.
तुम्ही खाली या.
एक दिवस भिजून बघ.
छत्र्या बंद ठेवा आणि आमच्या समोरच्यानी बंदच ठेवा, नाही तर जागा सोडा.
त्यांचा स्टेजच उघडा ठेवा.
कारण तुमच्या छत्र्यात मला दिसतात. मी काय म्हणू, लाल्या आला, पिवले आला, काले आला.
अरे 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 बाहेर गेला बॉल.
चंदर आणि बाळाचा साथ सुटला या ठिकाणी. सिद्धू गोपाळ नामांकित असा ड्रायव्हर आहे. बघूया काय करतो. गेली जोडी पडताना फिरू. एवढ्या जोरात येऊ दे, जोरात येऊ दे. अतिशय सुंदर वेग लागलाय, पण बाहेरनं बाहेरनं जात आहेत, त्यामुळे वेळ वाढणार आहे शेवटच्या टप्प्यात.
हाय मेला.
16-79. बरोबर आहे. आई धनेश देवी प्रसन्न करंबेळे साहेबा आणि बाजी.
ह्याला वर चालायला आहे.
11 आहे ना, ठीक आहे.
गेला गेला.
आता यायला लावणार अर्धा तास, सोडायला पाऊण तास नको, पटकन सोडा. तिकडचं वासरू बघा काय चला काय, पण इकडे जर्सी आहे. आवड त्याला झेंड्याकडे जाऊन देऊ नको, जाऊ दे पुढे, नवीनच ड्रायव्हर आहे. गेला परतानाच्या बाहेर गेला, घे आता जर्शाला आत घे, जर्शाला आत घे. बराच वेळ गेला परतानावर, एवढा वेळ चालून जाऊन चालणार नाही दादा. 16, 17, 18 वर मैदान चालू आहे. चल वाढव लवकर, वाढव लवकर. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात.
मरू दे, बाद नाही ना झालं, जाऊ दे.
खूपच वेळ गेला.
असू शकते.
24-14. जोडीचा ड्रायव्हर अनिकेत गोपाळ पाडगाववाला.
कुठं
कुठल्या दुकानात?
1667, 1669, 1679. रॅलिंग सांभाळा, रॅलिंग सांभाळा. उजव्या बाजूचे रॅलिंग वाकला बघा तुमचा. महिलांसाठी सुंदर अशी सुट्टी झाली. अनिकेत गोपाळ एक जबरदस्त असा नामांकित ड्रायव्हर आहे पाटगावचा. सुट्टी गोपाळच्या पाठोपाठ अनिकेत गोपाळचं नाव घेतलं जातं. जबरदस्त वेग आहे, वाढव, चढ, येऊ दे जोरात. हा हा हा, जबरदस्त. काय आपलं वासरू पळतंय बघा, मात खुला. येऊ दे जोरात. सुंदर. 17:41. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. सुंदर सुट्टी झाली आहे. बघूया अमोल गुरव. वाढव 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 वाढव. दुर्दैव ड्रायव्हर पडला, उठावं लागेल ड्रायव्हरला. पडून सुद्धा बैल बघा त्याला ओढीत आणताय. वा, काय गती लागली. वाढव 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 वाढव. 17:34 ड्रायव्हर पडून आला. जर ड्रायव्हर
परताना बा.
चल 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 चल, गती वाढायला पाहिजे. बाल्या बाल्या गती वाढे. बाल्या हा बाल्या डान्स नाही, गती वाढायला पाहिजे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. घे टिक्याला घे. वाढव वाढव वाढव. लांजा तालुक्यात आलेला साज आहे, हौशी कलाकारांचा साज आहे. मुकेश भालेकर आणि बाली महाडिक यांचा साज आहे. शेवटच्या टप्प्यात 21:47, बराच वेळ गेला. भडकंबा सर्जा आणि माणिक जोडीचा ड्रायव्हर विहांग जाधव कोसुमाला. सुट्टी लागली, जोडी सुटली. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. विहांग जाधव ज्यानं पहिल्या वर्षी घाटी गटामध्ये देवळातल्या शिर्क्यांच्या संग्रामला घेऊन पहिला नंबर केला होता, असा हा नामांकित ड्रायव्हर ही गावठी गटातली जोडी पळवतोय. बघूया भडकमकरांचा साज आहे. बराच वेळ गेला. 20:46 नाही चालणार, कारण 1996 ला मानाची जोडी आयोजकपूर. 10 नंबर वाले तुमची जोडी या पुढे. हा 10 नंबर वाले आले ना, चला या टायमात आले हो, आभारी आहे तुमचा. नंतर या वेळ आल्यावर सत्कार करतो.
फक्त 20 मिनिटं रे. 10, 20, 10, 15 सोडा पाहिजे.
16 नंबर निहार कांबळे पूरवाले आपली जोडी पुढे घेऊन ठेवा. ही 10 नंबर आली, 10 नंबर आली, घ्या पुढं. आहे माझं लक्ष बरोबर, येऊ दे. घाटावरून आलेला एक नामांकित बैलगाडा चालक आहे महिपती पाटील. परत आला अनिकेत गोपाळ. भारत आणि लाराची जोडी पळवायला प्रेरणा कांबळे हरपुडेकरांचा लारा जोडी पळवणार अनिकेत. अशी शिस्त ठेवा पंच मैदानाला, अशी शिस्त ठेवा. सुट्टी करायला अख्खा गावात येऊन देऊ नका. दोघं चौघं ठीक आहे, पण हे चिखलात जरा जरा पुढे आले. सुंदर अशी जोडी सुटली या ठिकाणी प्रेरणा कांबळे हरपुडेकरांचा भारत आणि लारा. बघूया अनिकेत गोपाळ काय करतो. चल वाढव, गती वाढव, गती वाढव, गती वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. सुंदर अशी गती.
लागले बघा, जबरदस्त. वा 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 वा, काय वासर पळतात. ड्रायव्हर पडला, वेग कमी झाला. 1887 ना पंच, 1887 वाला नंबरची जोडी आली मैदानात. काय वासर आहेत बघा, अजून दात लावले पण नसतील. सुंदर गोंडस अशी दोन वासर. हा जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. नवीन जोडी नवीन ड्रायव्हर. ड्रायव्हर पण कसलेल्यासारखा काम करतोय त्याला. आवर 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 बा सोडत दिलीस.
त्यांना सोडला.
हाव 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 हाव, थांब थांब, बुचकवू नको त्यांना, बुचकवू नको. थोडा प्रॉब्लेम झाला की उशिरा पळणार आहे, त्यामुळे 19 वाले
आम्ही कधी खर्च करून जायत नाही.
बंधू कुठं फिरा
रामपूर समर्थ ग्रुप रामपूर आपली जोडी पुढे घ्या. 19 नंबर.
बाब्या
मग तुम्ही पण खर्च करून आलाय, आम्ही बिना खर्चाचा जाऊ 100 मैदाना आला.
परत अनिकेत गोपाल. शिट्टी वाजली, जोडी सुटली. ज्या वेगानं मैदानात आले त्याच वेगाने पळायचं म्हणतात. रिव्हर्स पडला, जाऊ दे जोडी बाहेर,
चला इथनंच खरं
जोडी बाहेर. चला आता धरून घ्या बाहेर अशीच सोडा. अनिकेत जोडी सोडा, जाऊ दे बाहेर.
60-70
हे जॅकेट
उजवीकडं आणि त्याच्या जोडीला डावीकडं आला नंद्या.
अजून मुलेट मारला आणि तो पाठचे बारीक केला आणि सोबत नाही पाठचे बारीक
काकांची होती.
जोडीचा ड्रायव्हर साहिल बनी शेंबवणेवाला.
मुलेट मारला
मैदान लॉक आहे.
आता आलो. अरे मेला टेकतो कशाला त्याला सांग.
मला
आलो
तिथं नाही तर पुढं बघा किती वाकवला नाही.
20 नंबर जय संभा प्रसन्न पाडगाव. चल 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 चल, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. इथं काटेची टक्कर आहे. घे बादल लाद घे, बादल लाद घे. आणि आता येताना डबल वेगानं यायला पाहिजे. परताना बराच बाहेर नाही गेला, पण गती सुंदर लागले, अतिशय सुंदर.
तर साहिल पण तो नाही प्रॉब्लेम मुलं केस मारणार पाठचे वाढतात.
1887. आज डझनाच्या वर जायलाच हवा, घरचं मैदान आहे. सुट्टी वाजली, जोडी सुटली. सोन्या आणि गण्या आमचे मित्र नागेश दादा कलम स्वतः इथे येत आहेत. बघूया नागेशाचा एक बैल मला वाटतं याच्यात नक्कीच असणार आहे. काय करतो अनिकेत, गती वाढायला पाहिजे. बराच वेळ गेला, एवढा वेळ पडताना जाऊन चालत नाही. वाढव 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 जोरात.
शेंडीचे बाबा पण आले. शेंडीला सुट्टी टाकला नाही माहितीये.
आतलं वासरू करकरीत आहे, पण बाहेरचा बराच बाहेर गेला. 20-65.
बघूया इथं
ए बंधू ही पण जोडी टॉप.
22 नंबरला विष्णू दुडिये देवदेव. मैदानातला एक नंबरचा मानकरी आहे, पहिल्या वर्षातला घाटी गटातला हा ड्रायव्हर. जाऊ दे जोरात.
चल इकडले सुट्टी घेतले.
सुंदर अशी सुट्टी झाली. विहान जाधव सुटला, त्याच्या जोडीला बादल सुटला. आज बघूया बादल आणि सोन्या काय करतो. लंडनकरांचा साथ आहे. बराच वेळ गेला पडतानावर, बराच वेळ गेला. गती वाढायला पाहिजे. इथं पॉइंट पॉइंटला जोड्या तुटल्या जात आहे.
आणि सगळ्यात नंतर तो बादल बघ असला लागला ना.
शेवटच्या टप्प्यात आलेली जोडी 19-21 नाही चालणार.
नाही चालणार.
देवदेवचे दुनिये
मी याला बोलतोय ना मोठा तुला वाटलं कोण
नाही तर रोहनाला जातो मग.
कार्यकर्ते 22 नंबर जोडी खाली उतरवून घ्या ना चिखलात लगेच, बराच वेळ वाचेल आपला. पाठोपाठ जोडी काल जाऊ दे जोरात.
ओ बा संतोष काका आहेत बघ, त्यांच्या इथं पुढे बघ वरती चेंड्या.
उजवीकडे कदमांचा साज पडतोय. सुट्टी तर चांगली झाली पण गती म्हणावी तशी लागत नाहीये. गेला परतानावर गेला. फिरो फिरो 10 सेकंद गेली. अरे ज्याचं सेकंद 6 आणि 7 असणार आहे परतानापर्यंत त्यानं गुलालाची अपेक्षा करायला काय हरकत नाही.
चेंडू म्हणजे काय वरडतो काय? अरे मी आला तुझा पकडा तुझा वरडो आता बंधूला विचार.
हा बराच पुढे गेला.
सारखा
उजवीकडे सर्जा आलाय, डावीकडे मुरल्या. असा काय करतोय?
मुरल्या बसला.
सुट्टी वाजली, जोडी सुटली. सर्जा बाहेर बाहेर जातोय. सर्जाला वाढवायला पाहिजे. आकाश दुधम गती वाढव, गती वाढव. ज्याची होणार गती त्याचीच होणार प्रगती.
घेऊन या.
बराच वेळ गेला, गती वाढायला पाहिजे. बाहेरचं वासरू म्हणावं तसं मुरलीला अजून तरी मुरलेलं नाही.
चालेल.
20 सेकंद बरोबर. 24 नंबर श्रेयस श्रीकांत कुंभार देवरूख आपली जोडी पुढे घ्या. 24 नंबर जोडी तयार राहायचं कुंभार. बागवाडी ग्रुपची जोडी आली मैदानात.
हा, तो देवरुखला फिरतच असतो.
कोण ते त्याचे?
ज्या मैदान असेल त्याला घेऊन येतात.
कोण?
हा बाल्या.
हा बाल्या ना?
हा, जास्त करून पवार नाक्यात असतो.
विशाल झेपले, ज्याला प्रेमानं त्याचे सगळे मित्र मलिंगा म्हणतात, तो हा ड्रायव्हर आला मैदानात.
त्या चाल
आज बघूया काय करतो. घरचं मैदान आहे.
विशाल.
आणि बाल्या पळतोय, देवरुखकरांचा साथ पळतोय, मलिंगा जोडी पळतोय. सुंदर वेग लागलाय. फिरो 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 फिरो. वाढव वाढव, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. काय होतंय? अजून गती वाढायला पाहिजे. काटेकी टक्कर आहे. 18 गुलाबी ज्यानं गेल्या वर्षी घाटी गटामध्ये पहिला नंबर घेतला होता तो छोटा पळतोय. सुंदर असा टर्न झालाय.
आई सोडली पण
वाढव, वाढव, वाढव. कसा बिधुवा पळतोय बघा. येऊ दे जोरात, अजून वाढायला पाहिजे.
काय गाडा बांधलेला नाही याला घासून गेला तो बांधून.
17.65 आला.
काय हा नंबराचा.
वाजली, जोडी सुटली.
आई जवळ इकडं आला.
साऊंडवाले हलवू नका, खाली जा अंगावर.
जमतंय.
गोपाळ एक नामांकित असा पंच आहे या क्षेत्रातला. 1883. वळकेकरांचा नंद्या सुटला. जबरदस्त वेगाचा बैल आहे तो उजवीकडचा नंद्या. गे गे गे, आता नंद्या ये, नंद्या ये. बराच वेळ गेला, बराच वेळ गेला. परतानावर साहिल असं का करतो? आपल्या बैलाला सोडून का घे. वेग जबरदस्त आहे. परतानावर वेळ बराच फुकट गेला. आला 18.66.